Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अशी ही फरसबीची भाजी बनवणार आहोत. याला तुम्ही फ्रेंच बी किंवा फरसबी किंवा फरशीच्या शेंगा देखील म्हणत असाल. खूपच वेगळी पद्धत आहे. नेहमीची तीच तीच भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, पण एकदा अशा पद्धतीने सुद्धा करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि डब्यासाठी देखील अगदी झटपट होणारे आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. इथे मी फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत, अगदी कोवळ्या आहेत आणि त्या आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. त्याचे पुढचे आणि पाठीमागचे देठ मी काढून घेतलेले आहेत सुरुवातीलाच आणि अगदी बारीक पीसमध्ये आपल्याला ह्या कट करायच्या आहेत. जास्त मोठ्या देखील पीसमध्ये कट करू नका, नाहीतर भाजी दिसायला देखील चांगली दिसत नाही आणि शिजायला देखील लवकर शिजत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने इथे मी कट करून घेते. मी हे चिरून घेते तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, अगदी एकसारखे अशी मी ही फ्रेंच बीन्स कट करून घेते आणि तुम्ही ही भाजी कशा पद्धतीने बनवता हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, अगदी एकसारख्या पीसमध्ये इथे आपले हे फ्रेंच बीन्स कट करून घेतलेले आहेत. अगदी कोवळे आहेत, त्यामुळे यामध्ये बिया देखील नाही आहेत. जर तुमच्या शेंगा ह्या थोड्याफार निबार असतील तर त्याच्यातल्या बिया तुम्ही काढून टाका. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन ते अडीच पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी छान फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण इथे तुम्ही ठेचून देखील घालू शकता किंवा लसणाची पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. तर बघा, लसूण हलकासा तेलामध्ये गोल्डन कलर झाला की आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. एक लहान आकाराचा कांदा होता तो मी इथे बारीक कट करून घेतला आहे. अगदी झटपट रेसिपी आहे. एकदा जर तुम्ही या पद्धतीने भाजी केली तर नेहमी याच पद्धतीने कराल, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर बघा, कांदा फास्ट गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो होता तो मी इथे बारीक कट करून घेतला आहे. शक्यतो या भाजीसाठी लाल टोमॅटोचाच उपयोग करा, त्यामुळे भाजीची चव ही अजून दुप्पट होते. आता आपण टोमॅटोसुद्धा तेलावरती छान असा फ्राय करून घेऊया. टोमॅटो परततोय तोपर्यंत जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक हे खूप जास्त मोलाचं असतं.
तर बघा, टोमॅटो आणि कांदा परतताना मी इथे थोडंसं मीठ देखील टाकलेलं होतं, त्यामुळे टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यास किंवा लवकर परतण्यास मदत होते. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. याने भाजीला रंग खूप छान येतो. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी देखील चालेल. एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि एक मोठा चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतलेला होता, त्यातला अर्धाच मसाला इथे वापरायचा आहे. अर्धा मसाला आपल्याला कधी टाकायचा आहे हे देखील मी सांगणार आहे, त्यापुर त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता कोथिंबीर घालून हे आपण अर्धा मिनिट तरी मसाले तेलावरती फ्राय करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मसाले तेलावरती जर का फ्राय केले त्यामुळे भाजीचा फ्लेवर खूप छान येतो. आता यामध्ये ह्या शेंगा ज्या चिरून घेतल्या होत्या त्या टाकून घेऊया. यामध्ये आपण अजून एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, याने आपल्या भाजीची चव अगदी दुप्पट होते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी कळेल. तर बघा, शेंगा टाकून झालेल्या आहेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया. बघा, अगदी व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी इथे मी अर्ध्या ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे, कारण की शेंगा शिजायला थोडासा जास्त टाईम लागू शकतो, त्यामुळे थोडं तरी पाणी घालाच. आता झाकण ठेवून आपल्याला एक सहा ते सात मिनटं ही भाजी मंद गॅसवरती शिजून घ्यायची आहे. तर बघा, सहा ते सात मिनिटांनी मी इथे झाकण काढलेलं आहे. मध्ये आधी इथे मी चेकसुद्धा केली ती भाजी. तर आता भाजी पुन्हा मिक्स करूया आणि त्यामध्ये दोन ते अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीची चव अगदी दुप्पट होते, त्यामुळे तुम्ही हा स्किप करू नका, नक्कीच घाला. अगदी छान लागते चवीला, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट हा नक्कीच घाला. तर बघा, शेंगदाण्याचा कूट घालून झाला की भाजी पुन्हा आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजीत अजून थोडं पाणी आहे, त्यामुळे इथे मी पुन्हा पाणी घातलेलं नाही. जर तुमची भाजी अगदी कोरडी झाली असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा शिपका मारू शकता. आता पुन्हा तीन ते चार मिनटं मी शिजून घेतली होती भाजी कूट टाकल्यामुळे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आपण आणि भाजी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जो अगोदर मसाला ठेवला होता तो आपल्याला यामध्ये आत्ता घालायचा आहे. गॅस आपल्याला लगेचच बंद करायचा नाही, तो मसाला घालून अर्धा मिनिट तरी आपण भाजी फक्त मिक्स करून घेणार आहोत आणि मग गॅस बंद करायचा आहे. याने भाजीला अजून जास्त चव येते. जर तुमच्याकडे हा किचन किंग मसाला नसेल तर याऐवजी तुम्ही गरम मसाला शेवटी घातला तरीसुद्धा चालेल किंवा मटन मसाला थोडासा घातला तरीसुद्धा चालेल. अगदी झटपट अशी ही फरसबीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.